सांगोला येथील आत्महत्या प्रकरणी डॉक्टर सूरज रुपनर याला अटक करा या मागणीसाठी मंगळवारी पंढरपूर येथील सर्व डॉक्टरांनी सांगोला पोलीस स्टेशन येथे आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी केली. आरोपीला अटक न केल्यास सर्व डॉक्टर संघटना बंद पुकारणार असल्याचा इशारा यावेळी डॉक्टर संघटनांच्या सदस्यांनी दिला आहे.
हां.
आज पंढरपूरहून तुम्ही सांगोल्यामध्ये आला आहात डॉक्टर रुचासाठी, काय सांगू शकता?
आ, आमच्या म, पंढरपूर I am एचे मेंबर रुचा पाटील त्यांच्या यांचा अपघाती अनैसर्गिक मृत्यू झाला आणि आमचे असं ठाम मत आहे की त्यांच्या पतीने म्हणजे सूरज रुपनर यांनी त्यांना त्यांना अत्या त्यांच्यावर खूप अत्याचार केला, इतका अत्याचार केला की त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि त्यांना चार दिवस झाले तरी त्या म- त्या आरोपीवर कारवाई झाली नाही पोलीस स्टेशनकडून. म्हणून आम्ही सर्व पंढरपूरचे सर्व डॉक्टर एकत्र येऊन I M A, Nima, lion सगळे मिळून आम्ही आलेलो आहोत की आरोपीला अटक झाली पाहिजे आणि आमच्या रुचाला न्याय मिळालाच पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण हजर झालेलो आहोत आणि पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आम- आमचं म, निवेदन दिलेलं आहे.
काय आश्वासन दिलं?
पोलीस स्टेशन त्यांनी आता आता जस्ट आम्हाला स समजलं की त्याला को- कुठेतरी आरोपी सापडला आहे आणि पकडून आणतो म्हणून. तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनवरून हलणारही नाही आहे. आणि जर समजा त्यांनी आत थातुरमातुर उत्तर देऊन आम्हाला जर पाठवून दिलं तर यापेक्षा उग्र असे आंदोलन आम्ही सगळेजण करणार आहोत आणि एस पीकडे जाणार आहोत, सर्व आमदार खासदाराकडे जाणार आहोत, उपमुख्यमंत्र्यांकडे जाणार आहोत. आम्ही गप्प बसणार नाही आमच्या रुचाला न्याय मिळेपर्यंत.
चार दिवस उलटून सुद्धा आरोपीला अटक केली जात नाहीये. रुपनर हे गबरगंड आहेत, एक बिझनेसमॅन आहे, त्यामुळेच कुठंतरी उशीर होते असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के मोठ्या उद्योगपतीचा मुलगा असल्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न चालू आहे असा आमचा ठाम आरोप आहे. आणि त्यामुळेच जवळपास तीन ते चार दिवस होऊनसुद्धा, गुन्हा दाखल होऊनसुद्धा पोलीस अटक करत नाही आहेत, त्यालाच ते संरक्षण देत आहेत असं आम्हाला आज आजही वाटतंय. तर
पोलिसांना ज्या ब- तुम्ही आता बोलला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं कॉलवरून काही अडचणी आल्यात, काही डॉक्टर लोक आलेत, असं देखील संवाद झाला.
नाही, आता पोलिसांचे सुद्धा त्यांच्याशी बोलणं म्हणजे रुपनर त्यांच्या वडिलांशी बोलणंसुद्धा खूप आदबीने आणि नम्रपूर्वकच राहिलेलं आहे. सामान्य आरोपीच्या नातेवाईकांशी पोलीस कसे बोलतात हे आम्हाला माहीत नाही का? पण ते बोलण्याची पद्धत तशी नव्हती त्यांची. ते आरोपीप्रमाणे आजही त्याला वागवलं जात नाही असं आम्हाला वाटतंय. लवकरात लवकर सूरज रुपनरला पोलिसांनी अटक करावी, अन्यथा आम्ही खूप उग्र आंदोलन करू व याच्या पुढे सुद्धा ही केस घेऊन जाऊ. पुण्याच्या अगरवालसारखं याला महत्त्व प्राप्त होईल भविष्यात.
कुठंतरी राजकीय हस्तक्षेप होतोय असं मला वाटतं.
शंभर टक्के राजकीय हस्तक्षेप आहे याच्यामध्ये, त्यामुळेच तर पोलीस तीन दिवस झालं सुद्धा अटक करू शकत नाही आहेत. आजही ते थातुरमातुर उत्तर देऊन आम्हाला इथून पाठवायचा त्यांचा प्रयत्न आहे. पण जोपर्यंत सूरज रुपनरला अटक झाली आहे असं आम्हाला समजत नाही किंवा त्याला इथं आणत नाही तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही आहे.
तुम्हीच आहे ना मैत्रीण? रु अं, मयत रुचाच्या तुम्ही एक मैत्रीण आहात, काय सांगू शकाल?
डॉक्टर ऋचा रुपनर पाटील ही अतिशय सुस्वभावी, सुसंस्कृत, चारित्र्यवान आणि सोज्वळ मुलगी आणि अतिशय सिन्सिअर डॉक्टर होती. ती अनेक वर्ष तिच्या पतीच्या पतीकडून होणारा मानसिक छळ आणि शारीरिक छळ हे ती फक्त तिच्या दोन लहान मुलांकडे बघून सहन करत होती. यामध्ये अनेक वेळा तिच्या सासरच्यांनी तिला खोटी आश्वासनं दिली, तिची दिशाभूल केली आणि सतत तिला छळ मुकाट्याने गप्प बसून सहन करायला भाग पडलं. आणि आत्तासुद्धा जेव्हा तिचा असा अतिशय गूढ रहस्यमयी मृत्यू झालेला आहे तर तपास कार्यात अजून काहीही निष्पन्न झालेलं नाही. सांगोल्यासारख्या शहरामध्ये ज्या आकाराने लहान आहे तिथे इतका वेळ लागणं हे अतिशय आम्हाला संशयास्पद वाटतं. यासाठी आम्ही सगळेजण रुचाची मै आम्ही मैत्रिणी असो, डॉक्टर असो, एक सामान्य नागरिक, आम्हाला एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही इथे पोलिसांना आणि सर्व ह्याच्यामध्ये जे अधिकारी इन्व्हॉल्व आहेत त्यांना नम्र विनंती करतोय की अजूनही त्यांनी प्रामाणिकपणे आणि कायदा सुवस सुव्यवस्थेच्या नियमांना धरून कारवाई करावी आणि जो ज्यांनी तिला इतक्या तीव्र ॲक्शन घेण्यासाठी तिला प्रवृत्त केलं आणि ते त्यांना धडा मिळालाच पाहिजे. जर ही आत्महत्या आहे, तिचा मोबाईल कुठे, सुसाईड नोट कुठं आहे? जो माणूस आत्महत्या करण्यापर्यंत जातो तो काहीतरी त्याचं पॅरासुसायडल बिहेवियर असतं, काहीतरी जवळच्या लोकांना कळत असतं त्याच्या मेसेजेसमधून, स्टेटसमधून किंवा बोलण्यातून की बाबा ही व्यक्ती मानसिकरित्या तिचं खच्चीकरण सुरू आहे, तिला डिप्रेशन दिसतं आहे. तर ह्याच्यातून कुणालाच ह्याचं काही कळलं नाही आणि अचानक बातमी येते की रु डॉक्टर ऋचा रुपनर हिने गळफास घेऊन आत्महत्या केली. ह्याच्यावर आमचा विश्वास नाही, तरी आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत आणि डॉक्टर ऋचा हिला न्याय मिळालाच पाहिजे.
एकविसाव्या शतक
ऋचा ही एक मितभाषी आणि सुंदर निरागस मुलगी होती. आमचं असं आहे म्हणणं की तिने आत्महत्या केलेलीच नाही, कारण ती तशी करण्यासारखी नाही आणि जर केली असेल तर का केली हे पण नि आम्हाला कळलंच पाहिजे. आणि
हं.
ऋचाला न्याय मिळालाच पाहिजे. आजच्या आज त्याला अटक झालीच पाहिजे आणि पुढे जाऊनही त्याचा म्हणजे आता फक्त अटक होऊन त्याचं संपलं नाही पाहिजे, त्याला पूर्णपणे चांगली शिक्षा झालीच पाहिजे.
एवढं महिलांचं रक्षण, महिलांचं पोलीस म्हणतात सदरक्षण आहे, खलनी आहे असं म्हणतात त्यांनी. आज हे पोलीस प्रशासनच त्या माणूसरूपी नराधमाला, सूरज रुपनर जो सारखा रूप बदलणारा एवढा मोठा नराधम राक्षस आणि इतका नीच प्रवृत्तीचा माणूस, ह्याला पोलीस प्रशासन जर मागे मागे त्याला लपवत असेल तर अतिशय ही निंदनीय गोष्ट आहे. आणि ह्याला कुठल्याही राजकीय बळी प न पडता आज एवढ्या महिला भगिनी आज आपल्या विश्वासावर आलेल्या आहेत. ह्या पोलिसांनीच जर त्याला पाठीशी घातलं तर उद्या कायदा सुव्यवस्था अबाधित राहणार नाही आणि ह्याने कुठलीच महिला सुरक्षित नाही. या देशाच्या पंतप्रधान असू द्या, आपल्या ह्याच्यातले आरोग्य सॉरी आपल्या ह्याच्यातले संरक्षण मंत्री असू द्या, ह्यांना मी आवाहन करतो की तुम्ही पोलीस प्रशासनाला पैशाच्या ह्याच्या कारण ह्यांनी जर ह्याला पाठीशी घालत असतील ते खूपच निंदनीय. त्याला आजच्या आज अटक करून कडकच्या कडक शिक्षा व्हावी. ती आमची पोलीस शंभर टक्के मॅनेज झाले.
पोलीस मॅनेज झालेत असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी पहिला पंचनामा केला, त्याच्यावर त्याचे गळ्याला जे गळफास बसले त्याचे कुठलेच प्रकारचे मार्क नाही दिलेले होते. मी तिथल्या एच ओ डीला संबंधिताला फोन केला होता, पी एम त्यामुळे थांबलं गेलं होतं. त्यांनी त्याची चौकशी केली, परत पंचनामा बदलला गेलेला आहे. हे पूर्णपणे पोलीस मॅनेज झालेलं आहे इथलं. आणि या पोलीस प्रशासनाला जाब विचारायला आम्ही आलो. आणि आणि जर त्यांनी आम्हाला पटकन ह्याचे जर आमचं उत्तर देऊन त्याला अटक करून जर पुढे जर कोर्टासमोर नाही सादर केलं, ह्याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन उद्या जर पंढरपूर जर सांगोल्यामध्ये जर घुसलं तर लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न जर निर्माण झाला तर ह्याला पूर्ण सर्वस्वपणे सांगोला प्रशासन, इथले पोलीस निरीक्षक सर्व जबाबदार राहतील.
आज ज्या पद्धतीने तुम्ही पंढरपूर शहरातील सर्व डॉक्टर लोकांनी ॲग्रेसिव्ह भूमिका घेतली, त्याच पद्धतीने तुम्ही भविष्यात घेणार का जर त्याच्यावर काही झालं?
भविष्यात नक्कीच घेणार. आमची बहीण गेली, काही जणांची मुलगी गेली, सगळे कुणाची मैत्रीण गेली, ती एक निरागस होती, एकदम सोज्वळ मुलगी होती, वर मान करून कधी न बघणारी मुलगी होती. असल्या नराधमाला जर शिक्षा नाही झाली तर कुठलीच महिला सुरक्षित नाही. आणि जर यांनी तीव्रता नाही दाखवली, दोन दिवस एक दिवस, उद्या अख्खा पंढरपूर, मी स्वतः संघटनेला बाकीचे जर पंढरपूरवासी इथं येऊन पुन्हा जर दंगामस्ती झाली तर पुन्हा नंतर ह्याला सर्वस्व पोलीस प्रशासन जबाबदार राहणार आहे.
पंढरपूर शहरातील अनेक डॉक्टर लोक काही बंद वगैरे पुकारणार आहेत?
बंदचा आता आम्ही एक मीटिंग घेणार आहोत. त्यानंतर आमचे मीटिंगमध्ये तिन्ही संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, I M A, Nima, बाकी I D एचे, हे बसून आम्ही ते ठरवू. पहिले आमच्या त्याचं अटक करणं जास्त हे आहे. आज आम्ही आमच्या सगळ्यांचे दवाखाने बंद करून आलोत. ती आता ह्याच्या मागे जी रुग्णांची हेळसांड होत आहे हे केवळ आणि केवळ असल्या ह्या नपुंसक पोलीस प्रशासनामुळे होत आहे, दुसरं काही नाही.
म्हणजे बंदची तयारी तुमची चालू आहे?
हां, त्या दिशेने आम्ही पुढे वाटचाल करू.